ओ अण्णा.
हा.
अहो, जामून कमी राहिलेत, नवरदेव नवरी जेवायचं आहे अजून. कुठं घेऊन चाललो? द्या इकडं.
अरे, टेन्शन घेऊ नको. इथं बाया जेवाय बसल्यात, त्यांना कसं मुरकात काढतो बघ. एक सुद्धा जामून घेणार नाही. तू बघ, तू थांब इथंच, आलोच मी.
बघा बर का.
अरे तू थांब रे, टेन्शन घेऊ नको. जामून, जामून, जामून. ऐका, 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 सगळ्याला देतो, पण एक लक्षात ठेवा, तुमच्यापैकी सगळ्यात जास्त वय कुणाचं आहे तिला जामून भेटणार आहेत. घ्या की, घ्या घ्या. अहो, एक नंबर जामून आहे मायच्यानं, एक नंबर खवा, इलायची, दालचिनी नंबर एक आहे. घ्या घ्या, घ्या ना, घ्या घ्या.
हो, काय झालं अण्णा, दिलं नाव का जामून?
वागा.
हा?
17 वर्ष झाले केटरसचं काम करू करू.
हा.
उगा नाही. जा, नवरी नवरदेवाला खाऊ घाल.
दिमाग काय बरं अण्णा.
हा, जा लवकर पळ. आयला, बघितलं का मित्रांनो, उपाशी राहते पण स्वतःच वय कुणाला सांगणार नाहीत. हा.